धन्यवाद अध्यक्ष महोदय. अधिवेशनाच्या पहिल्याच आठवड्यात आलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न आहे राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेचा. अध्यक्ष महोदय, कायदा सुव्यवस्थेबाबतीत बोलायचं झालं तर आपण बघतो रोज अत्याचार होतात, पण सगळ्यात महत्त्वाचा सामाजिक प्रश्न आपल्या राज्यासाठी, आपल्या राज्याच्या भविष्यासाठी मानलेला आहे तो आपल्या ड्रग्सचा. आज आपण बघतोय की प्रत्येक ठिकाणी, म्हणजे मोठ्या शहरात, फक्त महानगरामध्येच नाही तर छोट्या छोट्या शहरांमध्ये सुद्धा ड्रग्जनं खूप मोठं विळखा, ड्रग्जचा विळखा तरुण पिढीला झालेला आहे. तुळजापूरच्या ड्रग्सच्या बाबतीत अध्यक्ष महोदय, मी मागच्या अधिवेशनात एक लक्षवेधी मांडली होती. तुळजापूर हे आई तुळजाभवानीचं तीर्थक्षेत्र आहे. त्या एवढ्या छोट्या शहरात सुद्धा काही ठराविक लोकांमुळं जर ते क्षेत्र बदनाम होत असेल तर ही आपल्यासाठी, आपल्या पूर्ण महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. परंतु अध्यक्ष महोदय, यात नेहमी आपले सन्माननीय मुख्यमंत्री म्हणतात की ड्रग्सच्या बाबतीत आपला झिरो टॉलरन्स राहील, परंतु तुळजापूरच्या बाबतीत टॉलरन्स काय हा प्रश्न सगळ्या महाराष्ट्राला पडतोय. अध्यक्ष महोदय, तुळजापूरच्या बाबतीत मागच्या वेळेस मी लक्षवेधी मांडली, लक्षवेधी सभागृहात यायच्या आधीच त्याचं उत्तर लीक झालं. त्यानंतर हा प्रश्न मी ज्यावेळेस सभागृहात मांडला त्यावेळेस सन्माननीय मंत्री बावनकुळे साहेबांनी सांगितले की आपण ही चौकशी करू. त्याच्यावर अद्यापपर्यंत चौकशी झालेली नाही अध्यक्ष महोदय, कारण ती चौकशी माझी अपेक्षा आहे की मागच्या अधिवेशनात, अर्थसंकल्पीय अधिवेशनात ज्या लक्षवेधीचं उत्तर लीक झालं होतं, जी सभागृहाची मालमत्ता प्रॉपर्टी होती ती सभागृहात यायच्या आधीच कशी लीक झाली, एक व्हॉट्सअप ग्रुपवर सगळीकडे फिरली गेली. आणि अशा वेळेस म्हणजे किती सिरियसनेस आहे ह्याचं उत्तर उद्या उत्तराच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगावं की ह्याबाबत काय कारवाई केली. अध्यक्ष महोदय, मी असेल, आमचे सर्व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असतील, खासदार असतील, आमचे प्रवीण स्वामी आमदार साहेब असतील, आम्ही 9 जून 2025ला सन्माननीय मुख्यमंत्र्यांना तुळजापूरच्या बाबतीत एक पत्र दिलं. तुळजापूर असेल, बार्शी असेल किंवा परांड्याच्या बाबतीत, त्यात आम्ही काही प्रश्न उपस्थित केले होते की ज्या ठिकाणी आरोपीच्या जबाबातून सांगितलं की आम्ही अतुल अग्रवाल नावाच्या एका पेडलरकडनं हे ड्रग्ज विकत घेतलंय, अद्यापपर्यंत फेब्रुवारीमध्ये गुन्हा दाखल झाला आहे, अद्यापर्यंत त्या अतुल अग्रवालला गुन्हा दाखल झालेला नाही किंवा त्या आरोपीला अजून अद्यापर्यंत पकडलेलं नाही. मग हा टॉलरन्स म्हणजे हा झिरो टॉलरन्स कसा होऊ शकतो? आणि दुसऱ्या बाजूला त्या बाबतीत ज्या चार्जशीटमध्ये गोष्टी आहेत त्या गोष्टी किंवा बाकीच्या ज्या गुन्ह्याच्या तपासात ज्या गोष्टी पुढे आल्यात, जी प्रसारमाध्यमं ज्या बातम्या दाखवतात किंवा ज्या काय पत्रकार लिहितात त्यांच्यावरच राजकीय दबाव टाकायचा, त्यांच्यावरच पोलिसांमार्फत दबाव टाकायचा आणि एक तुळजापूरची कोणतरी बदनामी करतंय असं सांगून तुळजापूरची बदनामी त्या काही चुकीच्या लोकांच्या वागण्यामुळे होते, ह्यांना बाजूला केलं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि मग यातून खरंच तुमचं जे झिरो टॉलरन्स सन्माननीय मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे, कारण हा सामाजिक प्रश्न आहे, राजकीय प्रश्न नाही, हा सामाजिक प्रश्न आहे आणि ह्याला सामाजिक दृष्ट्याच बघितलं पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य म्हणून बघितलं पाहिजे. या सकाळी कुणी जवळचा लांबचा हे न बघता या ठिकाणी कठोर अशी कारवाई, जसे सन्माननीय मुख्यमंत्री झिरो टॉलरन्स म्हणतात त्या पद्धतीनं कारवाई तुळजापूरच्या बाबतीत झाली पाहिजे, परांड्याच्या बाबतीत झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज साताऱ्यामध्ये एका म्हशीच्या गोट्यात ड्रग्जचा खूप मोठा साठा सापडलाय, लातूरमध्ये सापडला होता, पूर्ण महाराष्ट्र आपल्या ड्रग्जने. या बाबतीत आपण बघतोय की रोज कुठेतरी साठा सापडतोय, पण हे थांबत काय नाही. यासाठी सुद्धा एक विशेष आपण तिथं जनजागृती करून भागणार नाही, या ठिकाणी यासाठी कठोर अशी कारवाई गृह विभागाच्या मार्फत केली गेली पाहिजे. आपण मकोका लावायचं सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी चांगलं विधेयक आणलं होतं, पण त्यात ते क्वांटिटीचा विषय आहे, ते 50 ग्रॅम क्वांटिटी पूर्णच होऊ देत नाहीत ते. हे त्यातून जे पळवाटा काढायचं जे आरोपी वारंवार गुन्हे करतात, पण 50 ग्रॅमची क्वांटिटी पूर्ण न झाल्यामुळे त्यांच्यावर मकोका लागत नाही. माझी विनंती आहे सन्माननीय मुख्यमंत्र्यांना की तुम्ही एखाद्या आरोपीने एका प्रकरणात, ड्रग्सच्या प्रकरणात जर एकापेक्षा जास्त वेळेस त्याच्यावर गुन्हा दाखल झाला असेल त्याच्यावर मकोका लागला पाहिजे, त्याची क्वांटिटी किती बघितली नाही पाहिजे, कारण तेच लोक आहेत परत परत तेच तेच फक्त 50 ग्रॅमची क्वांटिटीच पूर्ण होऊ द्यायची नाही, त्यामुळे मकोका लागत नाही. त्यामुळे ह्या गोष्टीकडे सुद्धा विचार केला पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीत नेहमी शेतकरी सुखी, कृषी समृद्ध या वेगवेगळ्या घोषणा करतो, परंतु सगळ्यात जर आता सध्या अडचणीत कुठला घटक असेल तर शेतकरी घटक आहे. मागच्या 9 महिन्यात महाराष्ट्रातल्या 781 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हा सरकारी आकडा आहे, मी सांगत नाही, मी सांगतो म्हणून नाही. मग सगळं जर आपण शेतकऱ्यांसाठी करतोय तर 781 शेतकऱ्यांनी आत्महत्या का केल्या ह्याचं आत्मचिंतन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, पीक विमा योजना बंद केली त्यावेळेस काय सांगितलं सरकारनं की दरवर्षी 1 रुपयात पीक विमा योजना बंद केल्यामुळं दरवर्षी आपल्या राज्य सरकारची 5,000 कोटी रुपये बचत होणार आहे आणि ती बचत आपण शेतकऱ्यांसाठी कृषी समृद्धी योजना राबवू आणि 5 वर्षात 25,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या योजनेसाठी खर्च करू. अध्यक्ष महोदय, आपण ह्या पुरवणी मागण्या 75,000 कोटीच्या पेक्षा जास्त किमतीच्या मांडल्या. मला विचारायचंय, तुम्ही शेतकऱ्यांचं सरकार मानता, सगळा स्वतःला सगळे शेतकरी पुत्र म्हणून घेता, मग ह्या कृषी समृद्धी योजनेसाठी 1 रुपया तरतूद या सरकारमधल्या लोकांना का करावं वाटली नाही? फक्त शेतकऱ्यांच्या नावावर मतं मागायची, शेतकऱ्यांना पुतना मावशीचं प्रेम दाखवायचं, पण ज्यावेळेस शेतकऱ्यांसाठी तरतूद करण्याची वेळ येते तेव्हा तुमचे हात का थरथर कापतात? तिथं आपण साखर कारखान्यासाठी कर्जासाठी 951 कोटी रुपयाची तरतूद केली.
आपल्या मेट्रोसाठी 1,500 कोटीची तरतूद केली. मग शेतकऱ्यांसाठी 1 रुपया सुद्धा तरतूद केली नाही कृषी समृद्धी योजनेसाठी. हजारो शेतकऱ्यांना पूर्वसंमती दिल्या यांत्रिकरणासाठी सरकार कृषी विभागाने ह्या वर्षी. आता ते शेतकरी पूर्वसंमती घेतलं ते साहित्य खरेदी करतील, यंत्र खरेदी करतील आणि ज्यावेळेस सरकारकडे त्या अनुदान मागणी करतील त्यावेळेस सरकारकडे द्यायला 1 रुपया नाही. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय सरकारला, उत्तरात सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी याबाबतचा उल्लेख करावा. ह्या अधिवेशनात जरी नसली केली तर फेब्रुवारी मार्चमध्ये आपल्या होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात चालू वर्षाच्या ज्या पुरवणी मागण्या, शेवटच्या ज्या पुरवणी मागण्या आहेत ह्यात सगळ्यात जास्त तरतूद कृषी समृद्धी योजनेसाठी तुम्ही जे शब्द दिला होता, जे ठरलं होतं की 5,000 कोटी दरवर्षी करू, ह्या वर्षीचे 5,000 कोटी रुपयाची तरतूद ह्या फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या पुरवणी मागण्यात करावी, ही विनंती मला आपल्या माध्यमातून सरकारला करायची.